समृद्धी महामार्गाच्या कामामुळे सेलू व वर्धा तालुक्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यास महामार्गाचे बांधकाम बंद पाडण्यात येईल, असा इशारा आमदार डॉक्टर पंकज भोयर यांनी दिला आहे. या संदर्भात आमदार भोयर यांनी जिल्हाधिकारी विवेक भीमनवार यांच्याशी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा केली. समृद्धी महामार्गाचे सेलू व वर्धा तालुक्यात काम सुरू आहे. महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आल्या, परंतु महामार्गाच्या कामामुळे शेतकऱ्यांना मनस्ताप होताना दिसत आहे. सेलू व वर्धा तालुक्यातील केळी, पांढरकवडा, वानोडा, महाकाळ व पिपरी येथील शेतकऱ्यांपुढे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. याबाबत शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा आमदार भोयर यांच्यासमोर मांडल्या होत्या. त्यानंतर आज आमदार डॉक्टर पंकज भोयर यांनी जिल्हाधिकारी विवेक भीमनवार यांच्याशी शेतकऱ्यांसह भेट घेतली. यावेळी आमदार भोयर यांनी महामार्ग उंच असल्याने शेतजमीन खाली आली आहे. परिणामी पावसाच्या पाण्याचा विसर्ग न झाल्यामुळे अनेक शेतात पाणी साचल्याने पिकाचे नुकसान झाल्याचे तातडीने पंचनामे करून कंपनीने नुकसान भरपाई द्यावी. समृद्धीच्या वाहनामुळे रस्ते खराब झाल्याने त्याची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी. शेताच्या वहिवाटासाठी महामार्गाच्या दोन्ही बाजूला रस्त्यांची व्यवस्था, चुकीमुळे वाहून गेलेल्या पुलांची निर्मिती व दुरुस्ती, शेतात जाण्यासाठी रस्ते झाल्याने शेतातील पिके काढणे देखील कठीण झाल्याने नुकसान भरपाई देण्यात यावी. महामार्गाच्या सीमाभिंतीमुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला असल्याने त्यांचे निराकरण करण्यात यावे, यासह इत्यादी मागण्याबाबत जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली. यावर जिल्हाधिकारी विवेक भीमनवार यांनी याकडे लक्ष देऊन संबंधित अधिकारी व अभियंत्याशी चर्चा करणार असल्याचे आमदार डॉक्टर पंकज भोयर यांना सांगितले. यावेळी आमदार डॉक्टर पंकज भोयर यांच्यासह पदाधिकारी व अनेक शेतकरी उपस्थित होते.